पत्रकार म्हणजे काय? पेपर जो येतो की नाही आपल्याकडे, सकाळ, केसरी, लोकमत, लोकसत्ता, या पेपरमध्ये जे बातम्या देतात त्यांना पत्रकार म्हणतात. त्यांना काय म्हणतात? पत्रकार. बातम्या देणारे असतात. कुठं काही घटना घडल्या किंवा काही चांगली गोष्ट एखादी घडली, त्याच्या ज्या बातम्या द्यायचं काम पत्रकार करतात. तर हे श्री ज्ञानेश्वर मिडगुले हे पत्रकार आहेत, पेपरमध्ये बातम्या देतात. त्याचबरोबर प्रवचनकार आहेत. प्रवचन माहिती आहे तुम्हाला? प्रवचन म्हणजे काय? काय सांगा? संत तुकाराम महाराजांची गाथा असेल किंवा ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी असेल, त्याची ओवी बिवी जी असेल त्याच्यावर माहिती सांगतात.
पाच पाच गटात सांगतो.
तुम्ही प्रवचन ऐकताय बऱ्याच ठिकाणी, आहे की नाही? आणि त्याचबरोबर व्याख्याते पण आहेत. व्याख्याते म्हणजे वेगवेगळ्या विषयावरती व्याख्यान म्हणजे भाषण देण्याचे काम करतात. ते आपल्याकडे आज आलेले आहेत. आपल्या शेजारचाच तालुका आहे शिरूर, आणि त्या शिरूर तालुक्यातील सणसवाडी या ठिकाणावर. त्यानंतर त्यानंतर त्यांचे मित्र दत्तात्रय भुजबळ हे सुद्धा शिरूरमधून या ठिकाणी आलेले आहेत.
भुजबळ दत्त.
त्याचबरोबर आपले ज्येष्ठ नागरिक सुदाम नाना खरमाळे यांच्यामुळे ते आपल्याकडे शाळेत आलेले, त्यांचा परिचय, त्यांची ओळख. तर ह्या आपल्या शाळेत आज भेट देण्यासाठी आलेले, आपण आपल्या शाळेच्या वतीने यांचं स्वागत करतो. टाळ्या वाजून जोरात. त्यानंतर मिडगुले सर आपल्याला माहिती सांगतील. हे बघा, बऱ्याच जणांकडे असतं हरिपाठाचं पुस्तक आणि त्याच्यात हरिपाठ असतो. दररोज संध्याकाळी हरिपाठ वगैरे म्हणला जातो, आहे की नाही? तर हरिपाठाची पुस्तकं सुद्धा त्यांनी छापलेली आहेत. म्हणजे मुलांना काहीतरी चांगले संस्कार करावे, मोठ्या माणसांनी काहीतरी चांगले गुण घ्यावे या दृष्टीने ते समाजकार्य करत आहेत. तर त्या त्यांच्या या कार्याला आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया आणि ते आपली माहिती सांगतील तुम्हाला थोडी.
मुलांनो, फळा फुलांचा मळा पाहिजे, फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. गावात देवळं कमी असतील तरी चालेल, पण एक सुंदर अशी शाळा पाहिजे. अशा सुंदर अशा तुमच्या शाळेतील तुम्हा सर्व सुंदर मुलांना नमस्कार. माणूस माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. माणूस जीवनामध्ये किती प्रकारे मोठा होतो? दोनच प्रकारे. कोणते कोणते? एक शिकून, शिकून म्हणजे शिक्षण, आणि सवरून म्हणजे सवरून. सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, सत्विचार, प्रत्येक सुविचारामध्ये माणसाचं जीवन बदलण्याचं सामर्थ्य असतं. आता मला सांगा, तुमच्यातलं मोठं कोणा कोणाला व्हायचंय?
हॅलो,
सगळ्यांना व्हायचंय. मी काय सांगितलं? दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो, एक शिकून
तिकडून मागून फोटो काढ एखादी.
कुठून करायचं?
एक शिकून आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण, हात खाली करा.
सगळे आले पाहिजे का?
तुम्हाला सगळ्यांना मोठं व्हायचंय.
पुढचे सगळे आली मुलं आली पाहिजे शाळेत.
शिकून म्हणजे शिक्षण. मी तुम्हाला फक्त दोनच गोष्टी सांगणार आहे आणि त्याच्यातून तुम्ही काय घ्यायचं, फक्त दोन तुम्ही गोष्टी ऐकलेल्या आहेत. तुम्हाला लहानपणी एक गोष्ट होती, दोन लहान प्राण्यांची शर्यत लागते आणि त्यामध्ये कोण जिंकतो? दोन लहान प्राण्यांची शर्यत लागते, शर्यत लागली दोघांची, ससा ओ ससा कापूस जसा.
कोपऱ्यातून दरवाज्यातून.
ही शर्यत तुम्ही गाणं ऐकलं का? सशाची कासव, कासव जिंकलं ना?
कोणाची?
मग कासव का जिंकला? कासव का जिंकला? प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी शिकायचं असतं, प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. धडे काय फक्त आपल्याला प्रश्नोत्तर लिहून पाठ करून उत्तर देऊन पास होण्यासाठी नसतात, काहीतरी घ्यायचं असतं. मग त्या गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? हे जीवनाची शर्यत जिंकायची असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? अभ्यास. बघा, तुम्ही शर्यत जिंकण्यासाठी रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क जर केला तरच शर्यत. त्या सशाप्रमाणे जर झोपला किंवा आळस आला तुम्ही मोठं होणार आहे का? तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो, परंतु काही शत्रू आहेत आणि ते तुमच्या आतमध्ये आहे. तुमच्या आतमध्ये कोणते कोणते शत्रू आहे तुम्हाला माहित आहे का? लय कंटाळा येतो तुम्हाला कधी, आळस, कंटाळा, बेफिकिरी. नाही अभ्यास केला तर काय सर थोडंसं बोलतील, मुलांनो सरांचं काय बिघडणार नसतं. तुम्हाला मोठं व्हायचं असेल हे आतले शत्रू पहिले बाहेर काढा. त्या सस्याच्या गोष्टीप्रमाणे जर आळस केला ना तर तुम्ही शर्यत जिंकणार नाही. मग तुमचे शत्रू यांना जवळच करायचं नाही. आणि दुसरं दुसरी गोष्ट, सगळ्यात लहान प्राणी कोणता? उंदीर का हत्ती? सगळ्यात लहान कोणता? मुंगी. मुंगी बघा लहान असते, शिस्तीमध्ये असते, बाहेर एकमेकाच्या मागे रांगेत असतात. असं होत नाही का एक मुंगी इकडे पळाली, एक मुंगी इकडे पळाली, असं पाहिलं का? लाईन मध्ये असतात आणि मुंग्याचं धान्य कुठेतरी शेतात पडलं असतं, अंगणात पडलं असतं आणि ते धान्य गोळा करून मुंग्या आपल्या पाठीवर घेऊन, पहिली घर आता सिमेंटची झाली, पहिली मातीची घर कुठेतरी कोपऱ्यात वर घर असायचं आणि मग त्या मातीच्या घरामध्ये आपलं धान्याचा साठा करत असताना मुंग्या बाहेरून येतात आपल्या पाठीवर, त्यांच्यापेक्षा डबल वजनाचा ज्वारीचा, बाजरीचा धान्याचा कण घेऊन आपल्या पाठीवर चढताना त्या धान्याच्या वजनानं त्या खाली पडतात, फिसलतात. परत खाली पडल्यावर परत खाली येतात, परत खाली आल्यावर ते धान्याचा कण उचलतात आणि साठा करून ठेवतात. असा इतका साठा करून ठेवतात त्यांना वर्षभर पुरेल, म्हणजे त्यांचं जीवन वर्षाचं असेल, वर्षभर पुरेल इतका साठा मुंगी आपल्या बिळामध्ये नेऊन ठेवते. आता मला सांगा, धान्याचा साठा मुंग्या का करतात?
बोला पटपट, घाबरू नका.
बोलायचं, सांगायचं काय असेल ते.
का करतात?
हा. कशासाठी करता साठा? कशासाठी करून ठेवता?
त्यांना साठा का करावा लागतो?
मोठ्याने बोल ना.
बोला ना, कशासाठी करतात? धान्य का साठवून ठेवतात त्या?
आपण धान्य कसं?
आपण का धान्य साठवून ठेवतो?
खाण्यासाठी तर झालंच, पण खाण्यासाठी आपण साठा करतो का माणसं?
खाण्यासाठी. पण
आपण
धान्य साठवलं ना आजच खाऊन टाकलं असं आहे का?
नाही नाही बघा, आपलं जर धान्य संपलं
मग
साठवून का ठेवतो?
आपलं जर धान्य संपलं तर आपण कधीही दुकानात जाऊन आणू शकतो. पण असा एक पिरियड असतो, मुंग्यांचं धान्य संपलं त्यांना बाहेर पडता येत नाही, म्हणून त्यांना साठा करून ठेवावा लागतो. आपले तीन सीझन असतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. मला सांगा, मुंग्यांचं धान्य मुंग्या साठा का करतात? तर त्यांना पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये त्यांना पंधरा दिवस, वीस दिवस, महिना, दोन महिने पाऊस लागतो, बाहेर पडता येत नाही. आणि जर पावसाळ्यामध्ये त्यांचं धान्य संपलं आणि धान्य संपल्यावर त्या धान्य आणण्यासाठी जर त्या बाहेर पडल्या, रप रप पाऊस आला, पुराचा धो धो पाऊस आला, पुराचा लोंढा आला, तर त्या बा बाहेर पडलेल्या मुंग्या अख्ख्या वाहून जातील, म्हणजे मरून जातील. मग त्या मुंगीच्या गोष्टीपासून काय शिकायचं? मुंगी आपल्याला पुरेल एवढा धान्याचा साठा करून ठेवते. मग तुम्हाला इथं कशा साठा करायला आले तुम्ही? ज्ञानाचा, अभ्यासाचा, विद्येचा. मित्रांनो, विद्या विद्या हे गरिबाचं धन आहे, श्रीमंतांचा अलंकार आहे. असं धन आहे जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. असं होणार आहे का? तुमच्या डोक्यामध्ये एकोणतीसचा पाढा आहे किंवा एखादी कविता आहे, एखादा काढून घेईल का चोरटा? पण तुमच्याजवळ जर शंभराची नोट असली, एकट्याला गाठून कुणी काढून घेऊ शकतो. म्हणून म्हणून मुलांनो, विद्या हे गरिबाचं धन आहे, श्रीमंतांचा अलंकार आहे. आणि कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. प्राथमिक शिक्षण तुमचा पाया आहे. तुम्ही दहा मजली, पंधरा मजली, बारा मजली इमारत पाहिलं का? दहावी, बारावी, पंधरावी. कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो.
कॉलेज कॉलेज
आणि प्राथमिक शिक्षण तुमचा पाया आहे, तो पक्का करण्यासाठी तुम्हाला त्या सस्याप्रमाणे आळस आला नाही पाहिजे. मुंगीप्रमाणे तुम्ही रोजच्या रोज ज्ञानाचा साठा करून ठेवला पाहिजे, तर तुम्हाला तो जीवनामध्ये उपयोगाला येईल. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. असं वाटतं बऱ्याच जणांना, असं वाटतं आम्ही गरिबाचे, आम्ही कमी हुशार, आम्ही कसे मोठं होणार? प्रत्येक जण मोठा होणार, प्रत्येक जण. गरिबाचा म्हणून काय झालं नाही. तुम्ही पी टी उषा नाव ऐकलं का? पी टी उषा टीव्हीला ऐकलंय का? धावपट्टू होती
रनिंग मध्ये नंबर.
ती. तामिळनाडूमधल्या एका गरीब घरामध्ये शेतकऱ्याच्या शेळी राखायची आणि शेळ्या राखता राखता ती पळायला शिकली. इतकी पळायची, शाळेमध्ये नंबर आला, हायस्कूलमध्ये नंबर आला, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, महाराष्ट्र, भारतात नंबर आला. परंतु काय झालं, तिचं पदक जे आंतरराष्ट्रीय असतं ना सगळ्या देशाचं, ते तिचं नऊ सेकंदावर हुकत होतं. किती सेकंदावर ना? मग ती रोज प्रॅक्टिस करायची, ह्या गावापासून त्या गावापर्यंत, तिकून पाच किलोमीटर, इकून पाच, रोज पळायची, जीव काढून पळायची, तरी तिचं नऊ सेकंद तुटत नव्हतं. मग एकदा काय झालं, ह्या गावातून जशी त्या गावात पोचली आणि त्या गावामध्ये गेल्यावर मागं फिरली, मागं फिरल्यावर त्या गावामध्ये कुत्र्याची कळवण लावली होती. कुत्र्याची कळवण पाहिली का? कशी धावात्यात?
कुत्र्याची कळवण लागली होती, ती जशी तिकडे गेली, जशी मागं फिरली तसं एक कुत्रं तिच्या दिशेनं पळालं, बाकीची कुत्री त्या कुत्र्याच्या मागं पळाली. तिला वाटलं अख्खी कुत्री माझ्या मागं लागली आणि त्या कुत्र्याच्या भ्यानं ती जशी चिंगाट पळाली, तंगाट पळाली, बुंगाट पळाली. नऊ सेकंद सोडा, पंधरा सेकंद तोडली आणि पहिलं पदक भारताला नऊ सेकंद सोडा पंधरा सहा सेकंद एक्स्ट्रा पदक मिळालं. देशा सगळ्या देशामध्ये पी टी उषा पहिली आली. तर ती का पळाली? का पळाली? जीवाच्या आकांतानं, बरोबर. आणि एक पदक मिळाल्यावर करोड रुपये मिळतात. एखाद्याला कमी मार्क आहे ना, घाबरायचं नाही, त्याने खेळायला शिकायचं, बरेच प्रकार आहेत, गायला शिकायचं. तुमच्यातल्या एखाद्याला अभंग येतात का दोन?
येतात ना.
हा येत आहे ना?
कार्तिक उभा राहा, कार्तिक उभा
मग एक दोन अभंग पाठ करा. दोन अभंग कोण पाठ करणार आहे ना त्याला मी एक दोन पुस्तक देणार आहे हरिपाठाची. दोन अभंग पाठ करा, फक्त दोन अभंग.
पाटील
कोणता? अवघाची संसार सुखाचा करील. मग जगाचा संसार नाही करला, स्वतःचा काढला तरी फार झालं.
आहे ना.
आणि सावता महाराजांचा कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. म्हणजे आपल्या वाट्याला जे काम आलंय ते प्रामाणिकपणे करणं याच्यातच देव आहे. मला सांगा, सावता महाराजांचं गाव आरण पंढरपूर जवळ होतं, ते कधी पंढरपूरला गेले नाही. फक्त आपल्या शेतामध्ये काम करता करता पोट हाकता हाकता ती विठ्ठलाचं भजन करायचे, विठ्ठल नामाचा गजर करायचे, विठ्ठल विठ्ठल मनात भजन करायचे. मग सावता महाराजांनी आपला देव कांदा मुळा भाजी पिकवण्यात पाहिला. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी, अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर जोरी, अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोला. म्हणजे आपल्या मळामध्ये काम करून शेत पिकवण्यामध्ये म्हणजे आपल्या कामामध्ये देव पाहिला, म्हणून देव त्यांना भेटायला आला. मग तुमचा देव सध्या कशात आहे? कशात?
तुम्ही
टीव्ही
काय करण्यात येऊ
कशात देऊच पाहायला पाहिजे?
टीव्ही मध्ये, मग
का मोबाईल?
मग काय केलं पाहिजे?
मोबाईल मध्ये?
काय केलं पाहिजे तुम्ही आता?
मोठ्याने बोला, बरी बरोबर चालेल.
तुमचा देव सध्या कामात, सावता महाराजांचा देव कामात होता. तुमचं सध्या काम काय आहे? तुमचा देव अभ्यासात आहे. म्हणून मन लावून अभ्यास करा. आणि तुमच्या मागं ते तुमच्या मागं काय कुत्रं लागलेलं नाही, पण तुम्हाला शिकून सवरून काहीतरी मोठं बनायचं असेल तर तुम्ही जीवाच्या आकांतानं मी जना, तुम्ही मीराबाई नाव ऐकलंय का? जनाबाई, मीराबाई, बहिणाबाई, मुक्ताबाई कोण होत्या? संत होत्या.
कोण होते?
मीराबाईचं मीराबाईचं एक भजन
बोला ना, कोण होत्या? हा मग बोला ना जरा असं बोला.
मीराबाईचं एक भजन होतं, दोनच वळी फक्त. त्या वळीतून तुम्ही काय घ्यायचं डोक्यात, त्या वळींचा अर्थ काय ऐकायचा. मागं म्हणा, जैशी लागी लगन म्हणा, मीरा हो गई मगन, ओ तो हरी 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 गुण गाने लगी. जैशी लागी लगन, काय अर्थ होतो? जैशी लागी लगन म्हणजे मीराबाईला श्रीकृष्णाच्या भक्तीची एवढी गोडी आवड निर्माण झाली होती, तशी आवड तुम्ही अभ्यासामध्ये निर्माण करा. आणि मीरा हो गई मगन म्हणजे मीराबाई श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये एवढी लीन तल्लीन मग्न झाली होती, तसे तुम्ही अभ्यासामध्ये मग्न झाला तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. असं होणार आहे का? एखादा चीनचा सैनिक येईल, एखादा चीनचा सैनिक येईल, पाकिस्तानचा आतंकवादी येईल आणि म्हणाल, ए बाळ्या घालू का गोळ्या, लय अभ्यास करून कॅप्टन होऊ नको, कलेक्टर होऊ नको, म्हणणार आहे का कोणी तुम्हाला? जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकत नाही. फक्त तुमच्या आतले जे शत्रू आहेत ना, आळस, कंटाळा, बेफिकिरी, यांना बाहेर काढा. आणि तुमचे काही जानी दुश्मन आहेत, तुम्हाला फार आवडतात, मोबाईल, टीव्ही, डीजे, यांच्यापासून दूर राहा, तरच तुम्ही मोठे होणार आहात. बस वेळ थोडा आहे आणि आम्हालाही टाइम होतोय, म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. फक्त त्यासाठी काय करायला पाहिजे, कोणता मार्ग आहे? शिकून म्हणजे शिक्षण आणि सवरून म्हणजे सवरून. सकारात्मक अर्थाचे जेवढे शब्द, सत्य, सदाचार, संयम, सुविचार, संतांचे विचार, अभंगाच्या चाली, अभंगाचा अर्थ चांगला असतो. डीजेचं, ऑर्केस्ट्राचं, सिनेमाचं गाणं डीजे वाजला का तुम्ही खायचं सोडून पळता, पळता ना? आणि काय गाणं असतं डीजे, चांगलं असतं का? बघा, संतांचे अभंग सातशे वर्षानंतरही सुंदरते ध्यान अवघाची संसार रूप पाहता लोचनी जे का रंजले गांजले इवलसे रूप सातशे वर्षानंतरही प्रत्येक गावामध्ये गायले जातात, ताजे तवाने वाटतात. पण डीजेचं गाणं एकच वर्ष येतं, एकच वर्ष फेमस होतं, दुसऱ्या वर्षी दिसत नाही. मला सांगा, एक गाणं आलं होतं शांताबाई, परत दिसली का ती? दुसऱ्या वर्षी आला बाबूराव, परत दिसला का? तिसऱ्या वर्षी आवाज वाढव डीजे, चौथ्या वर्षी अजून डीजेचं गाणं एकच वर्ष येतं, एकच वर्ष फेमस होतं. पण संतांचे अभंग सातशे वर्षानंतरही आपल्याला तारण्यासाठी आहेत. अभंग या शब्दाचाच अर्थ आहे, त्याच्या आयुष्यामध्ये दोन अभंग पाठ असतील, अवघाची संसार सुखाचा करीन आणि सावता महाराजांचा अभंग कांगा कांदा मुळा भाजी, म्हणजे आपल्या वाट्याला जे काम आलंय अभ्यास ते प्रामाणिकपणे करणं आणि अवघाची संसार सुखाचा करीन, जगाचा नाही करता आला स्वतःचा करता या करायचा आहे, एवढा अर्थ कळला तरी फार झालं. आता तुम्हाला अभंग काय मागं म्हणाल का? कानडा राजा पंढरीचा,
बोला, मोठ्याने म्हणा.
वेदा नाही कळला नाही, अंत पार ज्याचा. बरं, या तुम्हाला कसा अभंग पाहिजे? तर चालू पाहिजे है ना, धावत्या चालू डीजेच्या. चुन्नुक चुन्नुक टाळ वाजवी, पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो, तुझे विठ्ठला गाणी, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, टाळ्या वाजवा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. बघा हाताला झिंझिण्या आल्या ना तुमच्या, आल्या ना? आणि विठ्ठल विठ्ठल असं जर जोरात म्हणलं ना, एक शास्त्रीय कारण आहे. तुम्ही दिवसातून फक्त दहा मिनिटं विठ्ठल एखादा अभंग पाठ करा आणि विठ्ठल विठ्ठल म्हणा आणि दहा मिनिटं घरचं काम करू लागा, व्यायाम होईल. आणि दहा मिनिटं प्रत्येक रविवारी तुमच्या गावात हरिपाठ होतो का? नाही होत. हरिपाठाला एक तास आपला तुमच्या घरामध्ये तुमचा बाप तुमचा कोणी बिडी तंबाखू काय दारू वगैरे पित असला तर त्याला घेऊन फक्त आठवड्यात एका आठवड्याचे एकशे अडुसष्ट तास त्यातला एक तास फक्त त्याला घेऊन हरिपाठाला जा. तुम्ही सुधराल आणि तुमचा बाप चुलता कोणी सुधरेल. एक काम करा, तुम्हाला वाटत असेल ना बाप दारू पितो, पैसे देत नाही, बिगडे गुटखा खातो, तंबाखू खातो, त्याला घेऊन हरिपाठाला जा, त्याचं व्यसन सुटेल, तुम्ही मोठं व्हाल. तर मी काय सांगत होतो, एक तास फक्त तुम्ही दहा मिनिटं फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणून टाळ्या वाजवल्या, थोडंसं व्यायाम केला तर त्याचं एक शास्त्रीय कारण आहे. विठ्ठल म्हणल्यावर बघा अंतःकरणात त्या शिरा रक्तवाहिन्या हृदय कंपित होतं, प्रवाहित होतात आणि हाताने टाळी वाजवली म्हणजे झिंझिण्या झाल्या ना हाताला. झिंझिण्या झाल्यावर विठ्ठल विठ्ठल म्हणल्यावर डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत रक्तवाहिन्या प्रवाहित होतात. आणि जो मुलगा नियमित दिवसात फक्त दहा मिनिटं एखादं भजन म्हणल, दहा मिनिटं पळल, व्यायाम करील आणि दहा मिनिटं विठ्ठल विठ्ठल म्हणल, त्याला आयुष्यामध्ये बीपी, शुगर, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, मधुमेह, अटॅक येणारच नाही. मग म्हातारपणी आपल्याला दुखणे होण्यापेक्षा आत्ता थोडंसं कष्ट घ्या. बस एवढंच सांगतो, आयुष्यामध्ये जगा इतकं आयुष्य कमी पडेल, शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, दौडा असे कम नशिबाचा पासा निखळून पडेल. परंतु मुलांनो अभ्यास इतका करा, प्रयत्न इतका करा, त्या विठ्ठलाला त्या देवांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल. बस, जय हिंद.
बाहेर फिरत असताय, बरोबर आहे की नाही? पण महाराजांनी तुमचं लक्ष एवढं वेधून घेतलं की तुम्हाला इथून उठावंसं किंवा हलावंसं सुद्धा वाटलं नाही. छान अशी महाराजांनी आपलं प्रबोधन केलं, छान अशी माहिती दिली, त्याबद्दल मी महाराजांना धन्यवाद देतो. आणि मिडगुले महाराजांचा सन्मान आपल्या शाळेच्या शिक्षिका राजगुरू मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नाना या.
नाना या.
ओके. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अमरवाडी खोडद या शाळेतील प्रबोधनाचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.